नमस्कार मंडळी, मी विजय निकम पुन्हा एकदा स्वागत तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे कोकणची सवारी. तर उद्या गणेश चतुर्थी, उद्या गणपती बसतील पाटावर आणि आज सर्वांचं डेकोरेशन सु सुरू आहे. ते आता मी माझ्या मित्राच्या घरी आलो आहे, गण्याच्या घरी. माझ्या घरचं पण डेकोरेशन थोडासा केला आणि इकडे आलो. यांची मेहनत बघू सर्वांची. आता माझ्यासोबत आहे गणेश, ऋषभ, ऋषभला माहिती आहे माझा मित्र खास, आणि ओमकार. तर आम्ही सर्वांचं डेकोरेशन बघायला जाणार होता. चला तर मग जाऊ, पहिला इथला दाखवतो तुम्हाला. आम्ही थोडा केला इकडे. तर हे बघा, सकाळपासून ही मेहनत चाललेली थोडी, थोडा इकडे थोडा तिकडे, थोडा झालं चांगली सक्सेस केलं आम्ही. तर कारागीर आहे तिथं एक ऋषभ, दोन गणेश आणि तिसरा मी. तर बघू शकता. चला आता मी दुसरीकडे जातो, सर्वांचं डेकोरेशन बघायचं. चला मग जाऊया. तर तिकडे माझं घर आहे, तो रेड लाईट दिसणार ती, आणि इकडे ऋषभचं घर. चला तर मग आम्ही खाली जातो आता यशकडे. तर आम्ही आलो यशकडे. आता बघू आपण काय काय तयारी चालू आहे. तर तयारी चालू आहे.
ये बा ये,
हा पुढचा
तयारी चालू आहे आमची.
चहा पियत नाही मी.
हा पुढचा लावला, हा पाठचा लावला.
हे चहा घे.
हा चहा नाही पियत, अजून तयारी काय झाली नाही, होते आता. हे माणसं लेट आली,
दोन बाजूला दोन जोडी सोडायची.
गाडी लेट झाली त्यांची.
हा.
तर तयारीला आहे प्रतेश डोंगरे, बबल्याच आहे, यश आहे, अण्णा आहेत.
यश तुला
घर खोलताना पण काढता व्हिडिओ. दोन बाजूला आपण दोन फुलं सोडतो.
थोडं कालो का पूर्ण. आता राहुलकडे, इकडे राहुलकडे बघायचं आहे आणि यश दादाकडे जातोय मी राहुलच्या घरी. काय तयारी वगैरे चालू आहे का नाही माहिती नाही. सिद्धू, काय तयारी चालू आहे का नाही?
काय ना बा.
तर तयारी चालू आहे. हे बघा छान झालंय. एक अशी अशी ठेवू नको मध्ये, आता पाय गेले असते हो, लाईटिंग तुटली असती. तर राहुल बसला इथं कारागीर, एक नंबर. तर रॅप बनवतोय गावकी भावकी, गावकी भावकीचा मालक रॅपर राहुल डोंगरे. तर राहुलचा पण छान पैकी झालाय. गवताला का आर्टिफिशियल गवत आहे. तर राहुलचा बघितला, आता यश दादाकड. चला तर मग यश दादाकडे जाऊ. तर आम्ही आलोय आता यश दादाकडे. तर वाटत नाही काय झालंय, तयारी सुरू आहे. तर आलो आम्ही, तयारी सुरू आहे यशदाची. असू दे, तयारी सुरू आहे ना.
तर काय बनवताय यावर्षी? आईला स्पेस चंद्रयान.
चंद्रयान डायरेक्ट झाला तर
तर कापसा आहेत, अर्धी घरी पाठवून दे आमच्या
वातीला बाय
माती लावायला, भरपूर आणले हो. हे काय प्लेट चंद्रयान.
काय पाठवून येतो डुगाटीची.
तर चालू आहे, चालू दे चालू दे, चांगलं आहे. उद्या बघू आपण पूर्ण झाल्यावर. उद्या बघू काय ते चंद्रयान फिरू पण.
वरती वरती
झाला इकडचं बघून आता पुढे. तर सामसूम आहे हे, कुत्रा कुत्रे वगैरे भुकतायत. लाईट वगैरे नाही, लाईट आहे पण इकडे लागलेली नाही. आता इकडे जायचं आहे. आलो सूरजकडे, तर सूरजाचा बघू काय चालू आहे. सध्या डेकोरेशन चालूच आहे, बघू द्या. सूरजा तयारी करतोय.
नाही.
काय बनवतोय? ग्लास वगैरे लावून घेतलाय, फ्रेम तयार झाली पूर्ण.
आता सरबत होता.
सर्व स्वतःचा बाकी आहे आणि पियाचा बाकी आहे. उद्यासाठी आरतीसाठी एनर्जी ड्रिंक
हम्म, उद्यासाठी
मोठा झाला असेल. तर इकडचा पण आता डेकोरेशन बघितलंय, आता जाऊया आपण पुढे. तर इकडे पण तयारी सुरूच आहे, जाऊया पुढे नक्की. मी जातोय आता एकांताकडे, काय डेकोरेशन झालं माहिती नाही, आता बघा जातोय. एकांताची पालेली कुत्री आहेत, हे बघा काय चालू आहे, थोडाफार चालू आहे. बरे हो ना? हो मग तर मुंबईची माणसं आताच आलेत, आता उद्या तयारी बघायला भेटेल. आज रात्रभर चालू असेल. तर हे मुंबईवरून आताच आलेत, अजून काय तयारी नाही. यांची पण धावपळ चालू आहे. गाडी ट्रॅफिक असल्यामुळे गाडी लेट झाली यांची. आपण जाऊया आता पुढे ध्रुवकड, माझ्या मित्राकडे. आपण ध्रुवकड काय तयारी झाले काय नाही. तर एवढी झाली डेकोरेशन ध्रुव यांचा. फुगे वगैरे लावलेत. उद्या फोडण्यासाठी लाईट लागली, एक नंबर. हा लाईट चमकली आता. हे जास्त फुगे झाला. हा एक नंबर फुगे लावलेत. उद्या फोडू ना आपण आरतीसाठी. तर आरतीसाठी आणि फुगा लावलेत, असं फोडायचं उद्या, आज नाही फोडायचे. बापाला बसायचं बाकी अजून. चला तर मग पुढे जाऊ आपण. तर डेकोरेशनचे मालक इकडे बसले, कॅमेरा समोर यायला असतात पार्थ आणि ध्रुव. चला आता पुढचा डेकोरेशन. अरे लेडी पण इकडे खाली. पुढे बघू. केलीची बाना, अच्छा आर्टिफिशियल आहेत. चला आता पुढे बघू.
जाऊ भाऊकडे जाऊ. तर तयारी सुरू आहे.
ओम
कोण आहे तयारीला? श्रवण आहे, राज आहे.
श्रवण.
हा ध्रुव काय आपण आता ह्याच्याकडे जाऊन आलोय.
चल का आला नको इकडे.
ह्यांचा डेकोरेशन बघितला. आता इकडं तयारी सुरू आहे.
माझा नको येऊ.
हे बघा,
तू परत बनव, परत बनव, परत बनव,
पळत बिळत काय नाही, व्हिडिओ एकदाच येते.
परत बनव,
आणि हे बघा इकडे सुरूच आहे अजून.
परत बनव, अरे परत बनव, सांगतोय बघ.
एक नंबर.
अरे नाही, ही लागलेली काहीतरी फुल लागली.
तर आता याची पण तयारी सुरू आहे. उद्या बघू आता. ओम बीम केले. हा, हे कुठे लावणार आहे?
इकडे ह्याच्या पाठी सेंटरला हाय हाय येणार.
त्या पाठी, त्या पाठी लाइटिंग वगैरे काय येणार आहे? उद्या बघू. चला
उद्या पूर्ण दाखवतो, उद्या बघा.
चला तर मग मी आलो इथे आमच्या इकडे. तिकडे त्या साईडला सुरुवात केली, आता इकडे एंडिंग होईल. तर तर मग जाऊ आता पुढे. आलो आपण आता ह्यांच्याकडे. ओमकार ह्यांचं डेकोरेशन आहे,
एक लाईट लावली नाही वरची.
भारी झालंय. आर्टिफिशियल गवत आहेत इथे, बाप्पा बसणार. ठीक आहे, चला.
लाव दुसऱ्या मारली नाही म्हणून.
मस्ती नाही पाहिजे आता, आता ना मस्ती पाहिजे पाहिजे. चला तर मग चांगलं झालंय.
गप्प गप लाड.
इकडे बघितला, आता आमच्याकडे जाऊया. आमच्या घरी सकाळपासून करतोय आम्ही, थोडा बाकी आहे. ऋषभकडे गेलो करायला, आता आमच्या घरी जातोय. आमच्या घरी आणि तयारी सुरू आहे. हा, तर तयारी सुरू आहे आमची पण. आम्ही एवढा केलो, अजून बाकी आहे. आता इकडे थांबायला लागेल तयारीसाठी. कसं आहे ऋषभ?
हम्म.
ठीक आहे ना? एक नंबर दिसतंय ना?
एक नंबर नाही, तीन नंबर दिसताय.
तर या विटा आहेत. आता तयारी सुरू करू आमच्या. आजची व्हिडिओ इथं थांबवतो, उद्या भेटू नक्कीच.
स्वतःचे व्हिडिओ बरोबर बनवत आहे.
फेविकॉल.
फेविकॉल आहे तो आता काढायला लागल हातात बसून बसून.